नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा जेव्हा ऑफिसमध्ये येते तर अथर्वने तिला जे धमकावलेले असते की सावलीसारखा मी तुझ्याबरोबर राहीन आणि तुझा तो मित्र आणि मैत्रीण रमा आणि अक्षय यांचीसुद्धा मी तुझ्याबरोबर वाट लावील, हे जे धमकावलेले असतात तर ते तिला आठवतात आणि रेवा पूर्णपणे घाबरलेली असते. तेवढ्यात तेथे अभि येतो. अभि म्हणतो की रेवा, मी असा विचार करतोय, परंतु रेवाचे लक्ष नसते. तेव्हा अभि म्हणतो की रेवा काय झाले आणि चुटकी वाजवीत काय झाले, कसला विचार करतेस म्हणून रेवाचे लक्ष अभिकडे जाते. अभि विचारतो की रेवा लक्ष कुठे? रेवा म्हणते की काही नाही. अभि म्हणतो की मग ऐकतेस ना मी जे काही सांगतो ते, आणि त्यांच्या मेनूमध्ये आपण सीझर सॅलड असतात ना ते ठेवूयात. रेवाचे मात्र पुन्हा लक्ष अभिकडे नसते. ओके, आपण एक सीझर सॅलड त्यांच्या मेनूमध्ये ठेवूयाच. जर प्लेट्स कमी पडल्या तर आपण त्यांना सांगूयात की त्यांच्या गाडीच्या बोनेटवर मांडून जेवा म्हणून, म्हणजे मग त्यांना गिरवी वगैरे कमी पडली तर त्यामध्ये ते ऑइल टाकून जेवू शकतात, इंजिन ऑइल, ब्रेक ऑइल. अभिला मात्र हसू येते आणि तो जोराने टाळी वाजत म्हणतो की रेवा, अगं रेवा, काय रेवा, कुठे लक्ष? तेव्हा रेवाचे पुन्हा लक्ष अभिकडे येते. डचकून ती अभिकडे बघत असते तर अभि हसून म्हणतो की तुझे माझ्याकडे लक्ष नाही हे मला समजले, मग काय झाले व्यवस्थित सांग, तुझा प्रॉब्लेम सांगितला तर आपण त्यावर सोल्युशन शोधू शकतो. तेव्हा रेवा घाबरतच म्हणते की अभि, मी तुला जे सांगितले त्यावर तुझा विश्वास बसेल का? तर अभि म्हणतो की का बसणार नाही, सांग तर तू खरं की असे काय आहे. रेवा सांगायला लागणार तोच लगेच दरवाजामध्ये अथर्व येतो. रेवाचे लक्ष पुन्हा अथर्वकडे जाते. तेव्हा रेवा पुन्हा घाबरते. तर अभि म्हणतो की रेवा काय झाले? रेवा लगेच उठून उभी राहते. अभि म्हणतो की रेवा काय झाले, तू कसल्या टेन्शनमध्ये आहे? तेव्हा रेवा लगेच दरवाजाकडे बोट दाखवते. तर पिऊन असतात तर ते पाणी घेऊन आलेले असतात. तर अभि म्हणतो की रेवा ते कोण आहेत आपले पिऊन, तू का त्यांच्याकडे बोट दाखवते? तेव्हा अभि लगेच घाईने रेवाला पाणी पिण्यासाठी देतो. रेवा मात्र खूप घाबरलेली असते. अभि विचारतो की रेवा काय झाले, तुला बरे वाटत नाही का? तर अभि रेवाकडेच पाहत असतो. तर रेवा म्हणते की काही नाही, मी बरी आहे आणि आपला घाम पुसत असते. आणि पुन्हा ती समोर पाहते तर पुन्हा तिला अथर्व दिसतो. तेव्हा मात्र रेवा आणखीनच घाबरते. त्यानंतर इकडे रमा ही अक्षयला म्हणत असते की काय झाले, तुम्हाला माझे लांब केस का लागत होते? तर अक्षय रमाच्या केसांना हात लावतो आणि नाही नको आता, तू उद्या क्रुकट करून जरी आली तरी मला आवडशील असे खूप नाराज होऊन म्हणतो. रमा म्हणते की काय? तर अक्षय म्हणतो की क्रुकट म्हणजे ते गवत कापतात ना असे, तसे करून आली तरी चालेल. रमा म्हणते की नक्की तुमच्या मनामध्ये काहीतरी आहे, तुम्ही बोलून टाका. तर अक्षय लगेच म्हणतो की सॉरी, पण मला तुझे लांब केस खरंच खूप आवडतात. रमा म्हणते की अगोदर सांगायचे, अगोदर मग मी केस कापले नसते, आता ते केस कापले आणि ते केस गेले सुद्धा, परत तर मी काही आणू शकत नाही. अक्षय चिडून म्हणतो की गेले तर जाऊन दे. रमा म्हणते की आता तुम्ही केस वाढवता, मग मी विचार केला की कशाला दोघांचे लांब केस बाबा.
अक्षय म्हणतो की तुला तर आवडले ना, मग छान आहे, मस्तच. मला छोट्या केसांच्या मुलीसुद्धा खूप आवडतात. खरं तर तुझ्या त्या दोन वेण्यामध्ये माझा जीव अडकला होता, परंतु जाऊन दे, आता याची सुद्धा मी सवय करून घेईन. आणि काय बारीक बारीक ते केस कापून आली आणि पुन्हा बडबड करत असतो. किती छान त्या दोन वेण्या, कुठे बघायला तरी मिळतात का त्या दोन वेण्या, अशी अक्षयची बडबड सुरू असते. तर रमा लगेच आपल्या केसावरील तो टोप काढते आणि अक्षयला ते केस टोचत असते. तर अक्षय म्हणतो की जाऊन दे आता रमा, उगाच लाडीगोडी लावू नकोस. अक्षय इतका नाराज झालेला असतो. तर रमा म्हणते की आओ इकडे बघा तरी. अक्षय म्हणत असतो की मला नाही बघायचे आता, होईल मला हळूहळू सवय. तेव्हा रमा लगेच अक्षयच्या हातामध्ये तो टोप काढते, तरी सुद्धा अक्षय रमाकडे बघत नाही आणि चिडून म्हणतो की काय आता कापलेले केस मला दाखवण्यासाठी घेऊन आली की काय. तेव्हा रमा म्हणते की काही का बोलता हो, इकडे एकदा बघा तरी. तेव्हा अक्षय रागाने म्हणतो की काय, आणि रमाकडे जेव्हा पाहतो तर रमाचे ते केस लांब बघून अक्षयला तर आणखीन आनंद होतो आणि चिडून सुद्धा म्हणतो की रमा ही काय गंमत आहे, असली गंमत करू नये. तेव्हा रमा म्हणते की पण मी पैंज तर जिंकली. तेव्हा अक्षय म्हणतो की तुला काय पैंजा लावायच्या त्या लाव, परंतु अशा जीव घेण्या गंमत करू नकोस. तुझे ते लांब केस, तुझ्या त्या दोन वेण्या यामध्ये माझा जीव अडकला आणि त्या दोन वेण्या तुझी ओळख आहे ग रमा. आणि रमाला आपल्या हाताने धरून ही अशी ओळख पुसून नाही टाकायची रमा, मी खरंच खूप घाबरलो होतो. आणि खुश होऊन तो रमाला मिठीत घेतो. रमा सुद्धा खुश झालेली असते आणि अक्षयच्या मिठीत येते. त्यानंतर इकडे सीमा ही तांदूळ निवडत असते आणि तेवढ्यात शशिकांत येतो आणि गाणे बडबडत असतो. तेव्हा शशिकांत सीमाच्या अगदी जवळ आलेला असतो. तेव्हा शशिकांत सीमाला म्हणत असतो की काय झाले, मला इतके तुझ्यासारखे गाता येत नाही, तू तर खूपच छान कविता गाते ग, पाठांतर केले असेल तू आणि क कविता सुद्धा कार्यक्रमाला साजेल अशी. गुंतुनी गुंतला सारा पाय माझा मोकळा, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा. खरंच तुझा रंग तर वेगळाच आहे, आदल्या जन्मी तू सरडा होतीस काय ग, इतके पटकन तू रंग बदलतेस, या पटकन तुला संसारातून पाय मोकळा करायचाच की काय. तेव्हा सीमा म्हणते की काही का बोलता, कारण ती कविता होती फक्त. तेव्हा शशिकांत म्हणतो की ती कविता नव्हती, तुझ्या मनातील माझ्याबद्दलच्या भावना होत्या, माझ्या वागणुकीबद्दलच्या होत्या की नाही, त्यातनं तुला पाय मोकळा करायचा, मग करतो ना मी तुला मोकळे, कायमचा तुझा पाय मोकळा करतो, असा मोकळा करतो, तुझा माज आणि तुझा गळा सुद्धा मी चांगलाच मोकळा करतो. आणि पुन्हा ती कविता बडबडतो, मी तुझ्याकडे लक्ष तर माझे तुझ्याकडेच आहे. बोलून शशिकांत कामावर निघून जातो. तेव्हा सीमा तर खूप घाबरलेली असते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय आपल्या मिठीत असतात. तर रमा म्हणत असते की आओ पुरे झाले आता, लागा कामाला. तर अक्षयच्या जीवात जीव आलेला असतो, कारण रमाचे केस कापलेले नसतात. तेव्हा अक्षय खुश होऊन जो समोर मधुबालेचा फोटो असतो त्याकडे बघत म्हणतो की आहे आपले केस शाबूत आहे, कापले वगैरे नाही. रमा मात्र खूप हसते. तेव्हा अक्षय तो बॉक्स घेतो आणि तेथून निघून जातो आणि किचनमधून डबा घेऊन जात असतो. तेवढ्यात रमा धावत येते, अहो डबा घेऊन जा असे म्हणते. तर अक्षय तिला तो आपल्या हातातील टिफिन दाखवतो. सीमाला मात्र हसू येते आणि अक्षयला म्हणते की सावकाश जा. तेव्हा रमा विचार करते की हे जर इतके घाईत जात असले तर मला त्यांची काळजीच वाटत असते. तेव्हा सीमा सुद्धा म्हणते की हा जर असा घाईत जात असेल तर मला तेव्हा त्याची खूप काळजी वाटते. तेव्हा रमा लगेच सीमाला विचारते की तुम्हाला कसे कळले, मी सुद्धा हाच विचार करत होते. तेव्हा सीमा म्हणते की अगं तुझ्या मनातील नाही तर मी माझ्या मनातील तुला सांगत होते. आणि कधी कधी काय असते, नातं जर घट्ट असेल तेव्हा कळते, ते नातं सासू सुनेचं असो, नवरा बायकोचे असो, आई मुलाचे असो, नात्यामध्ये एक नाळ जोडलेली असते. कधी कधी नातं नसले तरी चालते, त्या व्यक्तीची आणि तुमची तार मात्र जुळलेली असली पाहिजे. मग कळते की समोरच्याच्या मनात नेमकं काय चालले ते आणि त्या व्यक्तीबद्दल काळजीसुद्धा वाटते. म्हणून आता तुला समजले का रमा की तुझ्या मनातील मला का समजले? रमाला मात्र हसू येते. खुश होऊन दोघी किचनमध्ये येतात. त्यानंतर इकडे अक्षयला भूषण भेटतो. अक्षय विचारतो की काय भूषण, कसं आहेस? भूषण म्हणतो की मी तर मजेत आहे, परंतु बंट्या तू कसं आहे रे? तेव्हा अक्षय सुद्धा म्हणतो की मजेत. आणि जो भूषणने त्याला मोबाईल दिलेला असतो तर अक्षय तो मोबाईल त्याला परत करतो आणि जे मुरांब्याचे शॅम्पल असतात ते दुकानदारांना द्यायला सांगतो. तर भूषण म्हणतो की बंट्या तू टेन्शन घेऊ नको, मी आहेस. आपण त्यांना सांगणार की हे शॅम्पल आहे, लोकांना द्या, लोकांना जर आवडले तर फोन करा, पाहिजे तेवढे आणून देतो. आणि हसतो. तर अक्षय म्हणतो की तू असे हसत सांग, त्यांना धमकावून सांगू नकोस. तेव्हा अक्षय म्हणतो की मला भीती वाटते की अरे जितका माल तयार आहे तो फक्त एका महिन्यातच टिकू शकतो आणि तोपर्यंत तो माल तर विकला गेला पाहिजे. भूषण म्हणतो की मग आपल्याला बंट्या काहीतरी करायला हवे आणि तो लाईफ टाईम जो रिचार्ज असतो ना तसे हे लाईफ टाईम टिकणार नाही का रे? अक्षय हसून म्हणतो की नाही रे, असे काही नसते. तू एक काम कर, हे शॅम्पल सर्व दुकानात जाऊन ये, तोपर्यंत मी हे शॅम्पल दो हॉटेलमध्ये जाऊन देतो. भूषण म्हणतो की अरे बंट्या, तुझा तिकडे जाऊन काही उपयोग होणार नाही, कारण त्यांचे सप्लाय हे ठरलेले असतात. अक्षय म्हणतो की अरे आपण आपल्याकडून प्रयत्न तर करू. तर भूषण म्हणतो की अरे खूप जास्त टाईम जाईल, आपला सुद्धा धंद्याचा टाईम झाला. तर अक्षय म्हणतो की अरे त्यातून वेळ काढ, भूषण हसून म्हणतो की हो आणि जातो. तर अक्षय म्हणतो की अरे जातो काय म्हणतो, येतो म्हण. तर भूषण खुश होऊन येतो म्हणून निघून जातो. त्यानंतर इकडे रमा आपल्या वेण्या बांधत असते आणि तेवढ्यात तेथे जान्हवी येते. जान्हवी म्हणते की काय ग, काय म्हटलं अक्षय? तर रमा म्हणत असते की काय आहे की त्यांना माझ्या दोन वेण्या खरंच खूप आवडतात. त्यांना इतके वाईट वाटत होते, एवढासा चेहरा केला होता, पूर्णपणे रडवल्यासारखे झाले होते. तेव्हा जान्हवी म्हणते की बायकांचं सौंदर्य त्यांच्या मोठ्या केसामध्ये असते. रमा म्हणते की अगदी तुम्ही खरे बोलतात, मला कधी कधी असे वाटते की बायकांसाठी आपण लांब केस किंवा छान कापलेले केस किंवा ते रंगवलेले केस या गोष्टी किती मोठ्या करून ठेवल्या. आणि आणि एक राजकुमारी होती, तिचे ते लांब सडक केस होते, असे पहिल्यापासूनच आपल्या परिस्थितीत रुजले गेले. पण ज्या मुलींचे बायकांचे आजारपणात केस जातात किंवा पूर्वीच्या काळी ते केस कसे कापायचे, मग त्यांना किती वाईट वाटत असेल. आणि रमा इतकी दुःखी झालेली असते, ती तिच्या डोळ्यातून पाणी येते आणि बाजूला जाऊन बसते. तर जान्हवी म्हणते की अगं रमा काय झाले, इतकी सॅड का होतेस? रमा म्हणते की आओ, ज्यांचे लांब केस आहे त्यांचं ठीक आहे, परंतु ज्यांचे लांब केस नाही त्यांना लांब केस हवेत, परंतु काही कारणामुळे, आजारामुळे, त्रासामुळे ते नाही होऊ शकत, त्यांना कसे वाटत असेल. म्हणजे रमाला कावेरीची आठवण येते आणि रमा म्हणते की आईचेच बघा, आत्ता समजते मला की माझ्या आईला कसे वाटत असेल. म्हणजे ती जेव्हा अगोदर आरशामध्ये स्वतःला पाहत होती आणि आत्ता जेव्हा ती स्वतःला आरशामध्ये बघते कसं वाटत असेल तिला. रमाच्या डोळ्यात पाणी येते. तर जान्हवी म्हणते की तू म्हणतेस ते मला पटते, परंतु अगदी तसे नाही बरं का. सोनाली बेंद्रे बघ, केस नसताना सुद्धा किती सुंदर दिसत होती ती. आणि आपल्या किरण बेदी त्यांचा तर बॉयकट आहे, परंतु किती छान दिसतात, मस्त कशा रुबाबदार. रमा म्हणते की म्हणजे सौंदर्य हे दिखाव्यात नाही तर आपल्या आत्मसन्मानात असते. तर जान्हवी म्हणते की करेक्ट. आणि रमा तुला माहिती आहे का, मी माझ्या चॅनलवर आत्ता हेच सांगितले होते की आपलं वय व्हायला लागल्यानंतर फुल कसे असते की कोमजायला लागते, तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटते, मग त्याचा कॉम्प्लेक्स येतो, परंतु आपण तो घ्यायचा नाही. आपली पर्सनॅलिटी छान असेल मग आपण सुंदर सुद्धा दिसतो आणि कॉन्फिडेंट सुद्धा दिसतो. आणि हे रमा तूच मला सांगितले होते, मग तिकडे सुद्धा मी हेच बोलले. रमा सुद्धा खुश होऊन म्हणते की जान्हवी ताई तुमचा हा व्हिडिओ मी तर पाहिला, मी सुद्धा हळूहळू सर्व शिकायला लागले, म्हणून आपले जास्त लक्ष आपण मनाच्या सौंदर्याकडे द्यायला हवे आणि शेवटपर्यंत तेच टिकते. मला असे वाटते की मी आईला भेटून यावे म्हणून मी तिकडे जाते. तर जान्हवी खुश होऊन हो बोलते. त्यानंतर इकडे अक्षय आपल्या प्रेमाच्या मुरांब्याचे काही शॅम्पल एका दिव्य ग्रुप हॉटेलमध्ये घेऊन येतो आणि आतमध्ये येऊन मॅनेजरला म्हणतात की आमच्या प्रॉडक्टसाठी मी तुम्हाला फोन केला होता, प्रेमाचा मुरांबा. तेव्हा मॅनेजर साहेब अक्षयला बसायला सांगतात. तेव्हा अक्षय बसून म्हणतो की सर, एक घरगुती व्यवसाय सुरू केला मुरांब्याचा, त्याचे हे शॅम्पल मी तुम्हाला घेऊन आलो आणि ती बरणी तो मॅनेजरच्या हातामध्ये देतो. तेव्हा मॅनेजर साहेब त्या बरणीकडे पाहत असतात. तर अक्षय म्हणतो की मला माहिती आहे की तुमचा ब्रँड खरंच खूप मोठा आहे. दिव्य योगच्या चटण्या, पापड, मसाले वगैरे काही सर्वत्र फेमस आहे, याबद्दल मला माहिती आहे. पुण्यातील सर्वजण अगदी विश्वासाने तुमचा माल खरेदीसुद्धा करतात, म्हणून मी तुमच्याकडे आलो. तुम्हाला जर आवडले तर ते सांगा, मी तुम्हाला पाठवून देतो. तेव्हा मॅनेजर साहेब म्हणतात की आओ, मला जे हवे होते तेच तुम्ही मला मिळवून दिले. तर अक्षय म्हणतो की मला समजले नाही. तर मॅनेजर साहेब म्हणतात मग आमच्या विश्वासाला तडा कसा जाऊन देणार आम्ही, आणि हे असले लोकल ब्रँड कोण घेणार? तेव्हा अक्षय म्हणतो की सर असे काय म्हणतात, मला मान्य आहे की आमचा ब्रँड हा म्हणजे मोठा नाही, घरगुती आहे, परंतु फार विश्वासाने आम्ही हे तयार केले. एकदा चव तर घेऊन बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तेव्हा मॅनेजर साहेब म्हणतात की आम्ही दुसऱ्याच्या प्रॉडक्टवर विश्वासच ठेवू शकत नाही. आमचाच ब्रँड इतका मोठा आहे की दुसऱ्याचा मालसुद्धा आम्ही विकत घेऊ शकत नाही. अक्षय म्हणतो की बापरे, चव घेण्या अगोदरच तुम्ही रिजेक्ट करता. आमचं फार प्रोफेशनल पॅकिंगसुद्धा नाही हे मला तर मान्य आहे, परंतु मी लायसन्ससाठी ॲप्लाय तर केलेलं आहे, सर्टिफिकेटसुद्धा लवकरच येईल, त्यामुळे व्यवस्थित अशी पॅकिंग आम्ही तुम्हाला करून देऊ. सॅम्पल तुम्हाला सोडून येथे जातो, त्यानंतर तुम्ही आम्हाला कळवा. तेव्हा ते मॅनेजर साहेब सांगतात की तुमच्या या बोलण्याचा माझ्यावर काही परिणाम होणार नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही येथून निघून जा. अक्षय म्हणतो की मला डिस्टर्ब तुम्हाला करायचे नाही, मी निघूनच जातो, फक्त जाताना हे सॅम्पल मी येथे ठेवतो. तेव्हा ते मॅनेजर साहेब म्हणतात की प्लीज आम्हाला खूप कामं आहे, तुम्ही प्लीज निघा. आणि त्यांच्या तो रमेश असतो त्याला आवाज देऊन यांना बाहेर काढण्यासाठी सांगतो, म्हणजे अक्षयला. तेव्हा ते मॅनेजर अक्षयचे काही ऐकून न घेतात त्यांना बाहेर काढून देतात. तेव्हा त्या रमेशने अक्षयला हाताला धरून बाहेर आणलेले असते आणि त्याच वेळेस अथर्व आतमध्ये येत असतो. अथर्व आणि अक्षयची धडक होते. तेव्हा अथर्व हा अक्षयकडेच पाहत असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अक्षय आणि अथर्वची भेट होते. तर अक्षय म्हणतो की मला आठवत नाही, परंतु या अगोदर आपण कुठेतरी भेटलो होतो. अथर्व लगेच आपला हात पुढे करतो आणि मी अथर्व सराफ. तेव्हा अक्षय विचार करतो आणि अथर्वला म्हणतो की अथर्व सराफ म्हणजे रेवाचा बॉयफ्रेंड. तर अक्षयला खूप आनंद झालेला असतो आणि अक्षय दारू पिऊन घरी आलेला असतो. तर आपल्या बेडवर झोपलेला असतो. रमा म्हणते की काय हो, कुठे गेला होतात तुम्ही, एकदा फोन करून तुम्हाला कळवता आले नाही का? तर अक्षय म्हणत असतो की तू कशाला कटकट करतेस ग, आज मी खूप खुश आहे, मला माझा मित्र भेटला, नको कटकट. तेव्हा मात्र रमाला अक्षयचा खूप राग येतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे महा एपिसोडच्या भागामध्ये आपण बघूयात. धन्यवाद.